नमस्कार. जुन्या बालभारतीच्या पुस्तकातल्या आठवणीतल्या कविता आजही आपल्या मनामध्ये रुंजी घालताना पाहायला मिळतात. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदच्या इयत्ता चौथीच्या बालभारतीच्या पुस्तकामध्ये धीवर पक्षी नावाची एक कविता आली होती. श्रीधर कृष्ण शनवारे यांनी लिहिलेली ही कविता प्रत्येकालाच खूप आवडायची आणि अजूनही आवडत आहे. त्या काळच्या ज्या कविता होत्या त्या कवितांना सर्रासपणे एक प्रकारची चाल लावली जायची. आमच्या गुरुजींनीही या धीवर पक्षी कवितेला अशीच एक चाल लावली होती आणि त्या चालीमध्ये ही कविता सादर करून मी माझ्या बालपणीच्या आठवणी जाग्या करण्याचा प्रयत्न करतोय. ऐकूया तर कविता धीवर पक्षी. तळ्या काठी गाती लाटा, लाटामध्ये उभे झाड, झाडावर धीवराची आले चोच लाल जाड, शुभ्र छाती पिंगे पोट, जसा चाफा यावा फुली, पंख जणू थंडीमध्ये बंडी घाली आमसुली, जांभळाचे तुझे डोळे, तुझी बोटे जास्वंदीची, आणि छोटी अखेरची पिसे जवस फुलांची, गड्या पाखरा तू असा सारा देखणारे कसा, पाण्यावर उडताना नको मारू मात्र मासा, तळ्या काठी गाती लाटा, लाटामध्ये उभे झाड, झाडावर धीवराची आले चोच लाल झाड, झाडावर धीवराची आले चोच लाल झाड. धन्यवाद.